आशिष आणि त्याचा मित्र रात्री कुठेतरी जात असताना अचानक त्यांच्या गाडीची कोणाजवळ तरीच टक्कर झाली. उतरून खाली बघितलं तेव्हा त्यांना दोन म्हातारी माणसं दिसली. आशिषने त्यांचे चेहरे पाहिले तेव्हा त्याला धक्काच बसला, कारण ते दुसरे तिसरे कुणी नसून त्याचेच. मित्रांनो, ही कथा नसून फक्त एक कथा नसून सत्य घटनेवर आधारित कथा आहे. रमाताई आणि संग्रामरावांची, ज्यांना एकुलता एक मुलगा होता विकास. आशिषचा मित्र सूरज हा रशियावरून परत आला होता आणि त्याची गाडी दोन वृद्ध म्हाताऱ्या माणसांना धडकली. त्यामुळे त्यांना खूप मोठी दुखापत झाली. आणि जेव्हा त्यांनी ही गोष्ट त्यांच्या मित्राच्या म्हणजे सूरजला सांगितली की मला यायला उशीर होईल, इथे माझ्यासोबत एक प्रॉब्लेम झालेला आहे. आशिष विचारू लागला, असं काय झालं की तुला परत यायला एवढा वेळ लागतोय? तुझी डील फायनल झाली नाही का, की अजून काही प्रॉब्लेम आले आहेत? तेव्हा आशिषचा मित्र सूरज म्हणाला, नाही नाही असं काही नाही. खरं तर मी ज्या गाडीने परत येत होतो, परत येत असताना दोन जणांचा दोन वृद्ध माणसांचा माझ्याकडून अपघात झाला आहे. रात्रीच्या अंधारात मला नीट दिसले नाही आणि त्यावेळेस मुसळधार पाऊस देखील पडत होता. त्यामुळे पावसाचे थेंब गाडीच्या काचेवर पडल्याने मला काहीच स्पष्ट दिसत नव्हते आणि अस्पष्ट दिसत असल्यामुळे मला गाडी चालवायला जरा प्रॉब्लेम होत होता आणि कदाचित ते लोक म्हातारे असतील, त्यामुळे त्यांनाही व्यवस्थित दिसलं नसेल आणि म्हणूनच माझ्या गाडीमुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला. ते वृद्ध व्यक्ती आहेत, त्यांनाच घेऊन मी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे आणि तुझ्याजवळ थोड्या वेळानंतर बोलेन, असं बोलून त्यांनी फोन कट केला. आशिष विचार करू लागला, माहीत नाही आता हा कोणत्या नवीन केसमध्ये फसला आहे. मला परत गेलं पाहिजे जेणेकरून त्याची मी मदत करू शकेन. माहीत नाही ह्या प्रकरणातून तो कसा बाहेर पडेल. तसे माझ्याशिवाय याचं कोणतंच काम पूर्ण होत नाही, असा विचार करून आशिष पण परत आपल्या देशात आला आणि येऊन त्याने आपल्या मित्राला फोन केला आणि त्याला विचारलं की तू कुठे आहेस? मी इथे आपल्या देशात परत आलेलो आहे. मला माहीतच होतं की मी की तू माझ्याशिवाय कोणतेही काम नीट करू शकणार नाही. आणि तो असं म्हणत म्हणत आपल्या मित्राला खूप ओरडू लागला. त्याचा मित्र सूरज म्हणाला, चल ठीक आहे, चुका माणसाकडूनच होतात आणि त्याची भरपाई म्हणूनच मी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. तू पण हॉस्पिटलमध्ये, असं म्हणून त्याने आशिषला हॉस्पिटलचा पत्ता पत्ता पाठवला आणि सांगितलं की तू देखील हॉस्पिटलमध्ये ये. मग आशिषसुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचला. त्याने सुरेशला विचारलं की ती म्हातारी म्हा माणसं कुठे आहेत ज्यांचा तुझ्याकडून ॲक्सिडेंट झाला आहे? मलाही त्यांना एकदा भेटू दे, त्यांची माफी मागायची आहे. जे काम तू केलं आहेस, असं बोलून तो आपल्या मित्राला एकतर रागाने बघू लागला. सूरज मी शांतपणे बोटा सूरजने शांतपणे बोटाने इशारा करत सांगितले की ते दोघे त्या रूममध्ये आहेत. अशी जसं त्या रूममध्ये आशिष जसा त्या रूममध्ये गेला आणि त्यांनी बेडवर झोपलेल्या त्या वृद्ध माणसांना बघितलं तेव्हा त्याच्या हातातील फळांचा बास्केट खाली पडला आणि तो त्यांच्याकडे पाहतच राहिला. सूरजने काहीतरी पडल्याचा आवाज झाला तसा तो लगेचच पळत आतमध्ये जाऊ गेला आणि विचार करू लागला, तुला काय झालं आहे आशिष? तुला त्या दोघांना बघून इतका शॉक का झाला आहेस? काय तू यांना पहिल्यापासून ओळखत आहेस का? आशिष आपला मित्र सुरेशकडे बघत म्हणाला, हे तर माझे. एवढं बोलून आशिषच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा सुरेश म्हणाला, हे तर तुझे कोण कोण आहेत ते तुझे? तेव्हा आशिषने आपल्या मित्राला सूरजला सर्व गोष्ट सांगितली की हे माझे काका काकी आहेत. तेव्हा सूरज म्हणाला, ठीक आहे, हे तुझे काका काकू आहेत तर? आशिष म्हणाला, हो हो ते माझेच काका काकू आहेत, ज्याने माझं पालनपोषण करून इतकं मोठं मला केलं. माझे आईवडील मला सोडून गेल्यानंतर त्यांनी मला वाढवलं. पण एवढ्या रात्री हे दोघे रस्त्यावर काय करत होते हे मला समजत नाही. तेव्हा त्याचा मित्र सूरज म्हणू लागला की ते आपल्याला हे दोघेही शुद्धीवर आल्यानंतरच कळेल. हो, तुझं बरोबर आहे, काका काकू शुद्धीवर आल्यानंतरच कळेल की मध्यरात्री हे दोघे रस्त्यावर काय करत होते, ज्यामुळे तुझ्या गाडीने यांचा अपघात झाला. आशिषचा आवाज ऐकून संग्रामराव आणि रमाताईंना थोडी शुद्ध आली. तेव्हा आशिषने त्यांना विचारलं की तुम्ही दोघे रात्री मध्यरात्री रस्त्यावर काय करत होता आणि विकासला याची माहिती आहे का? काका काकी, मी तुम्हा दोघांवर खूप रागवला आहे. मी तुम्हाला तुमची काळजी घ्या असं सांगितले होते, पण तुम्ही लोक तुमची काळजी घेत नाहीत आणि तुम्हाला माझी काळजी आहे म्हणूनच तुम्ही माझे अजिबात ऐकले नाही आणि स्वतःची नीट काळजी घेतली नाहीत. आता मी विकासला फोन करून तुमच्याबद्दल सर्व काही सांगेल. तेव्हा त्याचे काका काकू त्याला थांबवून म्हणाले, आज आमची जी अवस्था आहे ती फक्त तुझा धाकटा भाऊ विकासमुळेच आहे. हे कोण आहे ऐकून आशिषला मोठा धक्का बसला. तो म्हणाला, काय काका काकू, तुम्ही हे काय बोलताय? मी परदेशात गेल्यानंतर विकास विकासने आम्हाला तुमच्या दोघांची जबाबदारी घेण्याचं वचन दिले होते आणि तो म्हणाला होता की तो तुम्हा दोघांची खूप काळजी घेईल. मग शेवटी त्यांनी असं काय केलं आहे? आशिषचे काका काकू त्याला सर्व काही सांगू लागले आणि त्याच्या मित्रालासुद्धा सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण गोष्ट सांगू लागले की संग्राम आणि रमाताई यांचे त्यांच्या मुलावर खूप प्रेम होते. त्यांचा मोठा भाऊ राजेश यांनाही एक मुलगा होता, त्याचं नाव आशिष होते. आशिष चेतनच्या आईवडिलांचं वडिलांवर खूप प्रेम होते आणि तो त्यांची खूप इज्जत मान सन्मान देखील करत होता. आशिष दहा वर्षाचा असताना त्याचे आईवडील आपला छोटा भाऊ भाऊ संग्रामराव यांना भेटायला त्याच्या घरी येत होते आणि त्याचवेळी त्यांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे संग्रामरावांचा मोठा भाऊ आणि त्यांची वहिनी ॲक्सिडेंटमध्ये अपघाती मृत्यू त्यांचा झाला.
संग्रामरावांचा मोठा भाऊ त्यांचा जीव जात नव्हता. त्यांच्या हातात असलेला छोटा दहा वर्षांचा त्यांचा मुलगा आशिष त्यांच्यामध्ये त्यांचा जीव गुंतलेला होता. त्याची त्याला काळजी वाटत होती त्यांची त्याची. आम्ही घटनास्थळावर पोहोचेपर्यंत दादाच्या जीवामध्ये जीव होता. जेव्हा मी दादाजवळ गेलो तेव्हा दादाने अशीच साथ माझी आशिषचा हात माझ्या हातामध्ये ठेवला आणि मला सांगितलं, संग्राम, माझ्या मुलाला तू असेपर्यंत कधी अंतर देऊ नकोस. स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याची काळजी घे. आणि जेव्हा मी हा आशिष हात दा दादाच्या हातातून काढून माझ्या हातात घेतला आणि दादाला वचन दिलं, दादा, माझ्या जीवामध्ये जीव असेल तोपर्यंत बापाचं प्रेम मी आशिषला नक्की देईन. तेव्हाच दादांनी जीव सोडला. त्यानंतर त्यांनी आपल्या पुतण्याला आशिषला आपल्या मुलासारखं आपल्याच घरी ठेवून वाढवायला सुरुवात केली. आशिष तर संग्रामरावांच्या मुलाला विकासला आपला लहान भाऊच मानत होता, पण विकास त्याला आपला भाऊ मानतच नव्हता आणि तो नेहमीच त्याचा द्वेष रागराग करत असे की हा आल्यापासून माझ्या प्रेमात कमी झाली आहे. तुम्ही माझ्यावर जेवढे प्रेम आधी करायचं तितकंच प्रेम आता माझ्यावर नाही करत. त्याच्या येण्याने माझे कपडे खेळणे अगदी खेळणे देखील कमी झाले. माझ्या आईवडिलांचे प्रेम आता दोघांमध्ये विभागले गेले आहे. आणि त्यामुळे तो हळूहळू आशिषचा तिरस्कार करू लागला आणि हळूहळू त्याचा राग इतका वाढला की आशिष त्याला एक क्षणही सहन होत नव्हता. विकास आपला काकाचा मुलगा आशिषला आपला भाऊ मानत नव्हता. आशिष मानतच नव्हता. आशिष अभ्यासात खूप हुशार होता. त्याने परदेशात जाऊन शिक्षण पूर्ण करावे आणि आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करावीत अशीच त्यांची इच्छा होती. त्याला हे देखील माहीत होते की त्याच्या काकांची परिस्थिती इतकी चांगली नाही की ते त्याला परदेशात शिकवायला पाठवू शकतील. म्हणूनच त्याने प्रथम त्याचे शिक्षण घेण्यासाठी लहान मुलांच्या घरी शिकवणे सुरू केली आणि पुढील त्याच्या शिक्षणाचा खर्च उचलता यावा म्हणून खाजगी नोकरी करू लागला. आणि कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्याने आंतरमहाविद्यालयीन अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवून पूर्ण अभ्यास केला आणि शिष्यवृत्तीच्या आधारे परदेशात शिक्षणाची संधी मिळवली, ज्यामुळे तो खूप आनंदी झाला होता. आणि आनंदाने त्याने आपल्या काका काकूंना ही गोष्ट सांगितली होती. कोणते हे ऐकून ते दोघेही खूप खुश झाले आणि विचार करू लागले की आज आपल्या भावाचं स्वप्न पूर्ण होईल, जे त्यांनी त्याच्या मुल त्याच्या मुल त्यांच्या मुलासाठी पाहिले होते आणि आता तो शिक्षण पूर्ण करण्यासाठी परदेशात जाणार आहे. हे सर्व ऐकून सर्वांना खूप आनंद झाला. पण दुसरीकडे विकास हे सर्व ऐकून अजिबात आनंदी नव्हता. त्याला तर आशिषचा आनंद सहन होत नव्हता. त्यामुळे तो आपल्या कुटुंबाला आणि भावाला आपले शत्रू समजू लागला होता आणि अभ्यासाकडे फारसं लक्षही दिले नाही. आणि आशिष इतका हुशार होता तितकाच विकासच्या अगदी विरुद्ध होतं. विकास ना अभ्यासात हुशार होता ना तो इतर काही नीट कामं करत होता. जे जमेल तेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तो आशिषला दुखवण्याच्या संधी शोधायचा आणि संधी मिळताच तो तेच करायचा. त्याच्या हरकती काका काकूंना पण समजत होत्या, पण ते त्याला काय जास्त काही बोलत नव्हते, कारण ते त्याला जे काही बोलायचे त्याचा तो चुकीचा अर्थ काढायचा. आणि आता आशिषही परदेशात शिकायला गेला होता, त्यामुळे विकास त्याच शहरात नोकरी करू लागला. आता विकासने आपण आपले शिक्षण पूर्ण केले होते. आशिषने पण मा परदेशातील एका चांगल्या कॉलेजमधून शिक्षण पूर्ण केले होते. आता त्याला तिथल्या एका चांगल्या कंपनीत नोकरी देखील मिळाली होती आणि इथे तो आपल्या काका काकूंना भेटण्यासाठी खूप आतुर झाला होता. त्याने शिक्षण पूर्ण झाल्यावर आपल्या देशात परत येण्याचा निर्णय घेतला आणि तो त्यांना भेटायला परत आला. त्याला पाहून त्याचे काका काकू खूप खुश झाले, आनंदी झाले. पण त्याच्या भावाला त्याला पाहून अजिबात आनंद झाला नाही आणि तो आशिषला विचारू लागला की तू आता परत कधी जाणार आहे? त्याचं हे बोलणं ऐकून काका काकू म्हणाले, अरे विकास बाळा, तू काय बोलत आहेस? तो आजच आला आहे आणि तू त्याच्या जाण्याबद्दल बोलू लागला आहेस. तेव्हा आशिष म्हणाला की मी आता परत जाण्याचा विचार करत नाही, कारण आता मी इथेच राहून चांगली नोकरी शोधणार आहे आणि मला इथे काका काकूंसोबत राहून त्यांची सेवा करायची आहे, कारण आता तेही म्हातारे झाले आहेत आणि त्यांचे आता काम करण्याचं वय देखील नाही, वय देखील राहिलेलं नाही. त्यामुळेच मला त्यांच्यासोबत राहून त्यांची काळजी घ्यायची आहे. हे ऐकून विकास म्हणाला की ते माझे आईवडील आहेत आणि त्यांची चांगली जबाबदारी मी घेऊ शकतो, त्यासाठी मी सक्षम आहे. त्यामुळे तू स्वतःची स्वतःच्या कामाचं काम ठेव आणि परत परदेशाचा परदेशात गेला तेच बरं राहील तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी देखील. तिथेच तुझं काम करून तिथेच राहिला तर बरं होईल, तुला इथे येण्याची गरज नाही. असं म्हणत तो आशिषला काही गोष्टी ऐकू लागला. त्याचं बोलणं ऐकून आशिषला अजिबात चांगलं वाटत नव्हतं, पण काका काकूंमुळे तो सर्व काही ऐकत होता. मग तो अगदी शांतपणे म्हणाला, ठीक आहे. त्याला जे बोलायचे होते तेवढं बोलून तो सामान घेऊन निघून लागला निघून जाऊ लागला. तेव्हा काका काकू त्याला थांबवून म्हणाले, आशिष, तू कुठेही जाणार नाहीस. विकासच्या या घरावर जितका हक्क आहे तितकाच या घरावर तुझा देखील हक्क आहे. आज विकास नाही तर विकासने तर सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत आणि मोठ्यांचा आणि लहानांचा आदर तो विसरला आहे. मला वाटते की आम्ही त्याला खूप जास्त डोक्यावर चढवून ठेवलं आहे. त्याला शिष्टाचार शिकवणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच आम्ही ठरवलं आहे की आता तुझं आणि विकास दोघांचंही लग्न करावं आणि मग ह्या घराच्या जबाबदाऱ्या तुम्हा दोघांमध्ये वाटून घ्याव्यात द्याव्यात. म्हणजे आम्ही दोघेच या जबाबदाऱ्यांपासून मुक्त होऊ आणि आपल्या कुटुंबासोबत आनंदाने जगू शकतो. तेव्हा त्यांचा मुलगा विकास म्हणाला की मी तुमचा एकुलता एक मुलगा असताना ही घर कशाला वाटून घ्यायचे आहे? हे सर्व फक्त माझंच असेल ना? तुम्ही त्याचे विभाजन करू शकता शकत नाही, दोन भाग करू शकतात.
तेव्हा रमाताई म्हणाल्या की हे तू ठरवणारा दोन भाऊ करू शकत नाही, हे तू ठरवणारा तू कोण आहेस? आम्ही आमची ही जमीन आणि मालमत्ता कोणाला द्यायची याचा निर्णय सर्वस्वी आम्ही घेऊ, तू नाही. त्यांचे हे बोलणे ऐकून विकास खूप चिडला, पण थोडा विचार करून तो ठीक आहे असं म्हणाला. तुम्हाला जो यो योग्य वाटेल ते करा. आत्तापासून मी मा पण माझ्या माझ्या भावासोबत आनंदाने ह्या घरात राहील. आणि तो त्यांच्यासमोर चांगला असल्याचा आव आणू लागला. आशिषनेही खूप शब्द हे शब्द ऐकून खूप त्याला आनंद झाला, कारण आशिष लहानपणापासूनच त्याला आपला लहान भाऊ मानत होता, पण तो तर तसाच होता. तो आशिषला आपला भाऊ मानतच नव्हता. पण आज आशिषला त्याचे हे शब्द ऐकून खूप आनंद झाला होता की विकास त्याला आपला मोठा भाऊ मानू लागला आहे. शेवटी उशिरा शेवटी त्याला आपला भाऊ मानलंच होता, यातच तो समाधानी आणि आणि आनंदी होता. काही काळानंतर दोन्ही भावांची लग्न ठरली. विकासचं लग्न त्याच्या आईवडिलांच्या इच्छेनुसार झाले नाही, पण आशिषचं लग्न त्याच्या इच्छेनुसार झालं. म्हणून आशिषचे काका काकूंना कळाले की आशिषला परदेशातील चांगल्या कंपन्यांच्या ऑफर येत आहे, पण तो आमच्यामुळे नाकारत होता. तेव्हा त्यांनी त्याला समजावले की बाळा, तू असा विचार करतोस, आता तुला एकदा भाऊ आणि त्याची बायको आहे ते आमची चांगल्या प्रकारे काळजी घेत आहेत. आता त्याची अक्कलसुद्धा ठिकाणावर आली आहे ना. आता तो पहिल्यापेक्षा चांगला वागत आहे, चांगला राहत आहे, त्यामुळे तू आमची काळजी करू नकोस. असं बोलून दोघेजण हसू लागले. त्या दोघांनी आशिषला समजावून परत परदेशात जाण्यासाठी तयार केले आणि सोबतच त्याच्या बायकोलासुद्धा त्याच्यासोबत पाठवलं. आशिष आणि त्याची बायको परत परदेशात आले आणि ते आशिषचं काम खूप चांगल्या प्रकारे चालू होतं परदेशात. दुसरीकडे चांगला माणूस असल्याचा आव आणणारा विकास आपल्या हळूहळू आपले रंग दाखवायला सुरुवात केली आणि त्याने हळूहळू आपल्या आईवडिलांना मग त्रास द्यायला सुरुवात केली. त्याच्यासोबतच त्याची बायकोही आपल्या सासूसासऱ्यांना पसंत करत नव्हती. ती त्यांना त्रास देऊ लागली, त्यांना कमी लेखू लागली. नवरा बायको मिळून आपल्या आईवडिलांना खूप त्रास देत होते, परेशान करत होते आणि दोघं नवरा बायकोला ते एक क्षणही डोळ्यासमोर सहन करत नव्हते, सहन होत नव्हतं ते त्यांना. त्यांना जेवायलासुद्धा ते वेळेवर देत नव्हते आणि घरातील सर्व काम त्यांच्याकडून करून घेत होते. बिचारे संग्रामराव आणि रमाताई दोघेजण सगळं सहन करत होते, गुपचूप सहन करत होते आणि विचार करायचे की जेव्हा आशिषला याबद्दल समजेल तर त्याला किती वाईट वाटेल. हा विचार करून ते आशिषला काहीच सांगत नव्हते. जेव्हा केव्हा त्यांना आशिष आशिषचा फोन यायचा तो त्यांना त्यांच्या तब्येतीचा हालचाल विचारायचा, तब्येतीबद्दल चौकशी करायचा. तेव्हा संग्रामराव आणि रमाताई आपला मुलगा विकास कसा वागतो याबद्दल त्याला काही सांगत नव्हते.
जर त्याला याबद्दल माहिती झालं तर तो तिकडचं सगळं काही, नोकरी वगैरे सगळं काही सोडून इकडे भारतामध्ये येईल आणि त्यांना हेच नको असल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलाची तक्रार आशिषकडे कधी केलीच नाही. आणि याचा ग गोष्टीचा त्यांचा मुलगा विकास गैरफायदा उचलायचा की मी यांना कितीही त्रास दिला, कितीही यांच्यावर अत्याचार केले तरी हे लोक आशिष दादाला काहीही सांगणार नाहीत आणि नाही तो परत येईल. म्हणजे आता ही सर्व प्रॉपर्टी माझीच आहे, सगळी मालमत्ता माझीच होणार आणि जोपर्यंत ही म्हातारा म्हातारी मरत नाही तोपर्यंत सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार नाही. आणि हीच गोष्ट विकासला खटकत होती. तो आपल्या बायकोला सांगत होता की या म्हाताऱ्याला आणि म्हातारीला आधी संपवलं पाहिजे किंवा त्यांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, तेव्हा ही प्रॉपर्टी, शेती, पैसा आपल्याला मिळेल. आणि हेच विकास आणि त्याच्या बायकोचं बोलणं रमाताईंनी त्यांचं सर्व एके दिवशी बोलणं ऐकलं. हे त्यांनी जाऊन आपला नवरा संग्रामरावांना सांगितलं की आज विकास आणि त्याची बायको आपल्या दोघांच्या मरणाबद्दल बोलत होते. हे ऐकून तर संग्रामरावांच्या पायाखालची जमीन सरकली की त्यांचा सख्खा मुलगा, पोटचा मुलगा आज पैशांच्या लालचेमध्ये येऊन आपल्या स्वतःच्या आईवडिलांना मारण्याचा बेत आखत आहे, बोलत आहे. आणि दुसरीकडे आशिष आहे जो आपला पुतण्या आहे, भावाचा मुलगा आहे, परंतु नेहमीच आपल्यावर आईवडिलांपेक्षा जास्त प्रेम करतो आणि जर त्याला ही गोष्ट कळाली तर तो काय करेल. पुन्हा असा विचार करून दोघे म्हणाले की आपण आशिषचं बोलणं होईपर्यंत देखील इथे राहू शकत नाही, कारण कुणास ठाऊक कुणास ठाऊक हे लोक आपल्याबद्दल काय करतील किंवा आपल्याला आपल्याला जेवणात खाण्यात काहीतरी मिसळून देतील आणि आपल्याला मारतील. ते विचार करू लागतात की आता इथे राहणं आपल्यालासाठी योग्य नाही आहे, आपण हे घर सोडलं पाहिजे. त्याच रात्री संग्रामराव आणि रमाताई आपलं गरजेपुरतं थोडंफार सामान घेऊन रात्रीचंच घर सोडून निघतात. त्या दोघांकडे फोनही नव्हता की ही सर्व गोष्ट ते आशिषला सांगू शकतील, कारण ते नेहमीच विकासच्या फोनवरून आशिषसोबत बोलत असायचे आणि बोलताना प्रत्येक वेळी विकास त्या दोघांच्या समोर उभा राहत होता आणि बोलण्याच्या आधीच त्यांना धमकी द्यायचा, आशिषला जर काही तुम्ही चुकीचं सांगितलं तर गाठ माझ्याशी आहे. त्यामुळे तो समोरच उभा असायचा की जर त्यांनी आशिषला माझ्याबद्दल वाईट वागणुकीबद्दल सांगितलं तर. भले त्याला आशिष आवडत नव्हता, परंतु तो आशिषला खूप घाबरत होता, कारण त्याला माहीत होतं की आशिष आपल्या काका काकीसाठी कुठल्याही टोकाला जाऊ शकतो. म्हणूनच जेव्हाही तो आपल्या आईवडिलांचं बोलणं आशिष जवळ करून देत होता तेव्हा तो आशिष जव जवळ उभा राहूनच करून देत होता. तेव्हा तो स्वतःच्या बाजूलाच उभा राहायचा आणि सर्व गोष्टी ऐकायचा. आणि ही गोष्ट रमाताईंना आणि संग्रामरावांनासुद्धा चांगल्या प्रकारे माहीत होती. त्यामुळे ते नेहमी विकासचं गुणगानच गायचे आणि सांगायचे विकास त्यांची खूप काळजी घेतो आणि त्याची बायकोही त्यांना खूप छान प्रकारे सांभाळते, त्यांना कोणतेही काम करू देत नाही.
त्यांची चांगली काळजी घेते. परंतु घरातील सगळी छोटी मोठी कामं तर यांनाच करावी लागायची, एखाद्या नोकराप्रमाणे. परंतु ते आशिषला सांगू देखील शकत नव्हते, म्हणून शब्द गिळून गप्प बसायचे आणि खोटं सांगायचे. हे सगळं ऐकून आशिष निश्चिंत राहायचा की त्याच्या पश्चात काका काकीची काळजी घेण्यासाठी त्यांचा छोटा भाऊ विकास आहे आणि त्याची बायको देखील आहे. परंतु आशिषचा मित्र सूरज जेव्हा आपली डील साईन करण्यासाठी भारतात आला होता तेव्हा त्याच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि तेही आशा का आशिषच्या काका काकीसोबत. रमाताई आणि संग्रामराव मध्यरात्री रस्त्याने एकटे चालले होते, कारण त्यांचा धाकटा मुलगा त्याच्या बायकोने फसवून सर्व संपत्ती मालमत्ता त्याच्या नावावर गुपचूप करून घेतली होती आणि त्या दोघांनाही घरातून हाकलून दिलं होतं. आणि त्या दुःखात ते दोघे दोन दिवस असेच रस्त्यावर भटकत होते. त्याच्याजवळ फोन देखील नव्हता, त्यामुळे ते कोणत्याही प्रकारे आपली ही वाईट वाईट बातमी आलेली वेळ आशिषपर्यंत पोहोचू शकत नव्हते. जेव्हा रमाताई आणि संग्रामरावांना ही सर्व गोष्ट आशिषला सांगितली तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला खूप वाईट वाटलं आणि सोबतच त्याचा मित्र सूरज देखील हे ऐकून खूप भावूक झाला होता की स्वतःचा सख्खा मुलगा आपल्या आई सो वडिलांसोबत असं कसं करू शकतो. सूरजला विकासचा खूप राग आला होता. त्याचं मन करत होतं की जाऊन विकासला विचारावं, परंतु आशिष म्हणाला त्यांनी केलेल्या कर्माची शिक्षा त्याला मिळेलच, परंतु योग्य पद्धतीने. असं बोलून त्यांनी लगेचच पोलिसांना फोन केला आणि रमाताई आणि संग्रामरावांनीच पोलिसांना आपल्या मुलाबद्दल घडलेली सर्व घटना सांगितली. त्यामुळे पोलीससुद्धा त्यांच्या मुलाला पकडण्यासाठी गेले आणि त्यांच्या सुनेला आणि त्यांच्या मुलाला अटक केली. आपल्या आईवडिलांवर अत्याचार करण्याच्या आरोपाखाली आणि त्यांना जीवाशी मारण्याचा कट रचल्याबद्दल आरोपाखाली पोलिसांनी त्या दोघांनाही अटक केली होती. त्यानंतर आशिष आपल्या काका काकींना म्हणजेच रमाताई आणि संग्रामरावांना आपल्यासोबत परदेशात घेऊन आला. त्याची बायकोसुद्धा काका काकांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. तिला तिचे सख्खे सासू सासरे नव्हते, परंतु आशिषच्या काका काकींना ती आपली सासू सासरेच मानत होती आणि त्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होती, जीव लावत होती. आता ते सर्व लोक एकत्र एका सुखी कुटुंबाप्रमाणे परदेशात राहत होते आणि विकास आणि त्याची बायको त्यांनी केलेल्या कर्माची शिक्षा भोगत होते. शेवटी विकासच्या वाईट कृत्याची शिक्षा त्याला मिळाली होती. कोणत्याही व्यक्तीचे वाईट केल्यावर आपण आपले जीवन आनंदाने जगू कसं शकतो असा विचार पण करू नये, कारण आपण दुसऱ्यावर अत्याचार करतो तेव्हा आपल्याला आनंद मिळतो, म्हणून आपण ती गोष्ट पुन्हा पुन्हा करतो. पण जेव्हा तीच वेळ फिरून आपल्यावर येते तेव्हा मात्र मग आपल्याला पश्चाताप करण्याशिवाय आपल्या हातात काहीच उरत नाही. अशीच अवस्था विकास आणि त्याच्या बायकोची झाली होती.
मित्रांनो, कारण निसर्गचक्र नेहमी फिरत असतं. प्रत्येकाची वेळ येऊन पापाची परतफेड करावीच लागते. म्हणूनच कोणावरही अत्याचार, त्रास देऊ नये किंवा कोणालाही त्रास देण्याचा प्रयत्नसुद्धा करू नये. मित्रमैत्रिणींनो, विकास आणि त्याच्या बायकोला मिळालेली शिक शिक्षा योग्य होती की अयोग्य हे नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.